निसर्ग सौंदर्याने नटलेल्या महाबळेश्वरमध्ये सध्या पर्यटकांच्या सुरक्षिततेचा आणि पार्किंगचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. रविवारी एकाच दिवसात शहराच्या विविध भागात तब्बल चारचाकी वाहने नाल्यात कोसळल्याच्या घटना घडल्या. सुदैवाने या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी पर्यटकांच्या वाहनांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. यामुळे पर्यटकांमध्ये संतापाची लाट असून प्रशासनाविरोधात नाराजी व्यक्त होत आहे. यामध्ये नेमकी अडचण कुठे आहे? रस्ता अरुंद झाल्यामुळे गाडी वळवताना किंवा साईड देताना पर्यटकांचा अंदाज चुकतो आणि वाहने थेट उघड्या नाल्यात उतरत आहेत. स्थानिक नागरिक देखील मदतीला धावले असून नाल्यात गाड्या अडकल्यानंतर पर्यटकांची मोठी धांदल उडाली होती. मात्र महाबळेश्वरच्या जागरूक नागरिकांनी तत्काळ मदतीचा हात पुढे केला. कोणतीही वाट न पाहता स्थानिकांनी पर्यटकांना धीर देत दोरखंड आणि मानवी साखळीच्या मदतीने अडकलेली वाहने बाहेर काढण्यासाठी मदत केली.
तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.